सपकाळ यांनी शिवछत्रपतीची तुलना टिपू सुलतान बरोबर केली हे जसं सहन होणार नाही, तसं शिवछत्रपतींची तुलना नरेंद्र मोदी यांच्याशी करणं हे सुद्धा सहन न होणारच आहे. मित्र हो, मालेगाव महानगरपालिकेच्या उपमहापौरांनी आपल्या दालनामध्ये टिपू सुलतानचा फोटो लावला आणि मग त्यावरून वाद व्हायचा तो झाला. पण थोडक्यात म्हणजे वाद अधिक भडकायच्या आधी या टिपू सुलतानचा जो फोटो लावला होता तो फोटो काढला गेला. पण तरी सुद्धा हा वाद काही शमला नाही, थांबला नाही, उलट तो राजकीय वळणावर पोहोचला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतानची तुलना थेट शिवाजी महाराजांच्या सोबत केली. काय तर म्हणे एक शौर्याचं लक्षण म्हणून आपण टिपू सुलतान यांना शिवाजी महाराजांच्या समकक्ष बघितलं पाहिजे. ही मुक्ताफळं या सपकाळांनी उधळली. राजकारणामध्ये आपल्या राजकीय स्वार्थासाठी राष्ट्रपुरुषाचा वापर नेहमी केला जातो आणि हे काय कोणाचा एक करतो तो एक करतो असं नाही. यामध्ये तसं बघितलं तर ना म्हणजे अपवाद सापडणं सुद्धा अवघड आहे, मुश्किल आहे. महापुरुषांच्या आदर्शाशी यांना काहीही देणं घेणं नसतं, त्यांचं नाव घेऊन मिळणाऱ्या मताशी फक्त यांचं देणं घेणं असतं. काँग्रेसच्या सपकाळांनी शिवछत्रपतींची तुलना टिपू सुलतानशी केली आणि मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रागाचा पारा चढला. त्यांनी थेट लाज काढली काँग्रेसची म्हणा किंवा या हर्षवर्धन सपकाळ यांची. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ज्या प्रकारे टिपू सुलतानची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी केली आहे या गोष्टीचा आम्ही निषेध करतो, त्यांना लाज वाटली पाहिजे. मतांच्या लांगून चालण्यासाठी या लोकांनी कितीही पोट चाटले तरी महाराष्ट्र आणि देश अशा गोष्टी सहन करून घेणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. हो, खरं आहे ते, कोणालाही हे सहन होणार नाही, नाही होणार. शिवछत्रपतींचा अवमान त्यांच्याच महाराष्ट्रामध्ये कोणीही सहन नाही करणार. त्यामुळं शिवछत्रपतींचा अवमान झाल्यावर किंवा अशा पद्धतीनं कोणी काही वक्तव्य केल्यावर कोणाचाही पारा चढेल. पण देवेंद्र फडणवीस हे संतापले हे मात्र विशेष आहे मित्रांनो. आता आपण थोडंसं मागे जाऊ. शिवछत्रपतींचा अवमान करणाऱ्याची एक भली मोठी यादी आहे आणि ही सगळे हे भाजपाचे आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. भाजपाचे आदित्यनाथ आणि विजय गोयल यांनी शिवरायांची तुलना थेट नरेंद्र मोदी यांच्याशी केली होती. ते आज के शिवाजी नरेंद्र मोदी हे पुस्तक कुणी काढलं? भाजपानंच काढलं ना.
भाजपासाठी बघा, नरेंद्र मोदी हे कितीही मोठे असले तरी त्यांची तुलना शिवरायाशी कशी होऊ शकेल हो? ते भाजपाचे आणखी एक नेते आपल्या महाराष्ट्रातले चंद्रकांत पाटील काय म्हणाले होते ते? हिंदुत्वाची वोट बँक ही संत महंत आणि शिवाजी महाराजांच्या पर्यंत पोहोचते. शिवाजी महाराजांनी हिंदुत्वाची भूमिका घेऊन वोट बँक विकसित केली आणि त्याच्यावर अलीकडच्या काळात अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या नेत्यांनी कळस चढवला. अहो, ते कोश्यारी तर तुम्हाला आठवतातच. महाराष्ट्राचे राज्यपाल असताना या भगतसिंह कोश्यारी यांनी तर सतत सातत्यानं एका नव्हे तर अनेक महापुरुषांचा, राष्ट्रपुरुषांचा जाहीररित्या अवमान केलेला होता. त्या कोश्यारींना गायचं होतं नितीन गडकरींचं गुणगान. नितीन गडकरी यांचं गुणगान गाण्याच्या नादामध्ये त्यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी त्यांनी केली. काय तर म्हणे, महाराज आता जुने आदर्श झालेले आहेत आणि हे गडकरी हे नवे आदर्श आहेत. म्हणजे हा याच्यापेक्षा शिवछत्रपतींचा आणखी दुसरा घोर अवमान काय असू शकतो? त्यानंतर भाजपाचे प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनी महाराजांनी औरंगजेबाची 5 वेळा माफी मागितली होती असं निर्लज्ज वक्तव्य केलं हो. ते भाजपाचेच. आता भाजपाचे पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा, या लोढा यांनी महाराजांच्या आग्रा सुटकेची तुलना राजकीय बंडखोरीशी केलेली होती. चालूच तर ते भाजपचे आमदार प्रसाद लाड, अहो त्यांनी तर काय महाराजांचा जन्मच कोकणात झाल्याचा जावई शोध लावला. किती हे इतिहासाचे तज्ज्ञ. अहो त्या भाजपाचे रावसाहेब दानवे यांनी सुद्धा शिवछत्रपतींचा उल्लेख अगदी एकेरी केलेला होता हो. त्याचा व्हिडिओ सुद्धा बाहेर आला होता, लोक संतापले होते त्यावेळेला. ते सुद्धा भाजपाचेच ना. शिवछत्रपतींच्या बाबतीत अदवा तदवा बोलणाऱ्या छिंदम पासून या कोश्यारी पर्यंत ही लांब लचक यादी आहे. अहो अगदी अलीकडे बघा, या निवडणुकीमध्ये भंडाऱ्यामध्ये भाजपच्या एका महिला उमेदवारानं भाजपचा दुपट्टा नाही तो गळ्यात घालतो तो दुपट्टा काढून थेट शिवाजी महाराजांच्या गळ्यात घातला. महाराजांच्या जिरे टोपावर भाजपाची टोपी घातली. शिवछत्रपतींचा अवमान करणाऱ्यामध्ये बघा एक धागा समान आहे, तो म्हणजे या यादीतला प्रत्येक जण हा भाजपाचा आहे.
सपकाळ यांनी शिवछत्रपतीची तुलना टिपू सुलतान बरोबर केली हे जसं सहन होणार नाही, तसं शिवछत्रपतींची तुलना नरेंद्र मोदी यांच्याशी करणं हे सुद्धा सहन न होणारच आहे. भाजपच्या नेत्यात तर जणू शिवरायांचा अवमान करण्याची एक स्पर्धा लागलेली असते. हो, एवढंच कशाला, आता काँग्रेसच्या या सपकाळ यांच्यावर संतापणारे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांनी सुद्धा काय म्हटलं होतं बघा, म्हणजे इतिहासच तो अमान्य केल्यासारखं होतं ना. शिवरायांनी सुरतेची लूट केलीच नाही, म्हणजे आपण जे आजवर शिकत आलो, ऐकत आलो, इतिहास वाचत आलो, आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र सांगितलं शिवछत्रपतींनी सुरतची लूटच केली नाही, तेव्हा बराच गदारोळही उठला होता. पण हेच फडणवीस आता काँग्रेसची लाज काढू लागले आहेत. चांगली गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे. शिवरायांचा अवमान झाल्यावर देवेंद्र फडणवीस भडकले, साधे सुधे नाही भडकले, त्यांनी थेट लाज काढली. पण मग एक प्रश्न पडतो, त्याचं उत्तर का कुठे शोधायचं आणि ते देणार कोण आणि ते मिळणार का? भाजपच्या नेत्याकडून शिवरायांची तुलना नरेंद्र मोदी यांच्याशी केली गेली होती तेव्हा फडणवीसांनी का नाही कोणाची लाज काढली? गल्लीपासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपच्या अनेक नेत्यांनी शिवरायांचा अवमान केला, तेव्हा या फडणवीसांना का नाही राग आला? भाजपचे नेते इतके बडबडले, पण फडणवीसांनी एकदाही कोणाची लाज नाही काढली. भाजपचे नेते वाटेल तसे बोलत राहिले तेव्हा फडणवीस हे फक्त गप्प बसून राहिले. आता काँग्रेसचे सपकाळ बोलले आणि फडणवीसांनी त्यांची लाज काढली का? ते काँग्रेसचे आहेत म्हणून? सपकाळ यांनी केलेलं विधान हे संताप आणणार आहे, निषेधार्हच विधान आहे, त्याच्याबद्दल कोणाचंही काही दुमत असायचं कारण नाही. आता फडणवीस यांनी सुद्धा त्यांची लाज काढली, फडणवीस संतापले. अर्थात हा संताप काही अनाठायी नाही, पण भाजपच्या नेत्यांनी सातत्यानं शिवरायांचा अवमान केला तेव्हा ही लाज कुठं गेली होती? मग हा संताप शिवरायांच्या आदरापोटी आहे की काँग्रेसच्या विरोधासाठी? तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. जय शिवराय.